CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रामटेक येथे 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. रामटेक येथे 78वा स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट उत्साहात साजरा करण्यात आला. विविध संस्थांमध्ये शाळा, कॉलेज, शासकीय कार्यालय, सार्वजनिक ठिकाण, गांधी चौक, किसान चौक, हुतात्मा स्मारक, युवा संकल्प व्यायामशाळा, नगर परिषद रामटेक येथे मोठ्या उत्साहात पार पडला. स्वातंत्र्य दिनाच्या शुभ दिनी माननीय आमदार श्री आशिषजी जयस्वाल यांच्या हस्ते नूतनीकरण करण्यात आलेल्या लाल बहादूर शास्त्री चौक, रामटेक येथे झेंडा फडकवण्यात आला व सौंदर्यीकरण करण्यात आलेल्या लाल बहादूर शास्त्री चौकचे लोकार्पण सोहळा पार पडला. तसंच विविध संघटनांतर्फे तिरंगा यात्रा काढण्यात आली. त्यांचे समापन गांधी चौक येथे झाले. हुतात्मा स्मारक येथे हुतात्म्यांचे फोटो लावलेले असून त्यांच्या परिवारातील सदस्य तेथे एकत्र येऊन हार घालून महान स्वातंत्र्य संग्रामात सहभाग घेतलेल्यांचे स्मरण करतात. गांधी चौक येथे सर्व शाळेचे विद्यार्थी आपल्या शालेय बँड पथकांसह आले व त्यानंतर झेंडावंदनचा कार्यक्रम पार पडला. आम्ही भारतीय अभियान अंतर्गत भव्य रक्तदान शिबिरही घेण्यात आला. असं विविध स्तुत्य उपक्रम घेत स्वतंत्र दिन साजरा करण्यात आला. CT India News साठी तालुका प्रतिनिधी राहुल हटवार.